अमरावतीमधून हादरवणारी बातमी समोर आली असून पशुधन विकास अधिकाऱ्याने आपल्या पत्नीची हत्या केली. या घटनेने खळबळ उडाली आहे. चेतन सोळंके असं आरोपीचं नाव असून तर दीप्ती चेतन सोळंके वयवर्ष पस्तीस असं मृत महिलेचे नाव आहे. शहरातील अर्जुननगर येथील स्नेहा कॉलनीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडला. चारित्र्यावरून संशय घेत चेतनने आपल्या पत्नीची हत्या केली. या प्रकरणात आरोपी पती चेतन आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आले आहे. विशेष म्हणजे दीप्ती या देखील बँक अधिकारी होत्या. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार दीप्ती चेतन सोळंके या दर्यापूर येथील स्टेट बँकेत अधिकारी पदावर होत्या, तर आरोपी चेतन सोळंके हा पशुधन विकास अधिकारी आहे. त्याने दीप्ती यांच्या चारित्र्यावर संशय घेऊन त्यांची हत्या केली. या प्रकरणात आरोपी पती चेतन आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आले आहे. या घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. अमरावतीच्या अर्जुननगर येथील स्नेहा कॉलनीतील ही घटना घडली. आरोपीने आधी आपल्या पत्नीची हत्या केली आणि त्यानंतर ही हत्या नसून आत्महत्या आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. आधी दीप्ती यांच्या डोक्यावर लोखंडी वस्तूने वार करण्यात आले. त्यानंतर त्यांचा मृतदेहाला गळफास लावण्यात आला. मात्र शवविच्छेदन अहवालामध्ये मृत्यूचं खरं कारण समोर आल्यानंतर पती आणि सासू सासऱ्यांना अटक करण्यात आले आहे.